आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आणि सविस्तर विश्लेषण जाणून घेऊया. राजकीय विश्लेषक Jayant Mainkar सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. Jayant Mainkar सर, आपल्याला काही प्रश्न विचारण्याची गरज नाहीये. आपण Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद पाहिलेली आहे आणि त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
काँग्रेस अर्थात याच्या आधी काँग्रेस सत्तेवर होती किंवा अगदी बाळासाहेब ठाकरे किंवा सर्वच पक्षातले अगदी नितीश कुमार यांचं राजकारणातलं एक धक्कातंत्र किंवा ज्याला एक सरळ शब्दात नाटक म्हणता येईल, त्या नाटकाचं नाव आहे हे असं घडलेलं आहे ते मला पसंत नाही आणि म्हणून मी राजीनामा देतो आहे. हे काँग्रेसच्या काळातही घडत होतं. हेच बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा एकदा केलं होतं की मी शिवसेना प्रमुख पदाचा राजीनामा देतो आहे. अशाच प्रकारचा राजीनामा नितीश कुमारांनी सुद्धा दिलेला होता. आज Devendra Fadnavis तीच अक्षरशः री ओढत आहे. याच्या आधी 2 वर्षांपूर्वी आपल्याला आठवत असेल तर त्यांनी म्हटलं होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील आणि मी कुठलंही पद स्वीकारणार नाही, असं सांगून काही तास होत नाही तर दिल्लीहून मेसेज आला आणि मी उपमुख्यमंत्री होण्यास तयार आहे असं त्यांनी सांगितलं. इतकं हे नाटक स्क्रिप्टेड असतं. इथे Devendra Fadnavis यांनी सांगितलं की याची जबाबदारी मी स्वीकारतो आणि मी पक्षाचं काम करीन, मी आता मला मोकळं करा. लगेच स्क्रिप्टेड प्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की पराभवाची जबाबदारी एकट्याची नसते, सगळ्यांची असते, त्याच्यामुळे Devendra Fadnavis यांनी सरकारमध्येच राहावं. मग आता आम्ही काय करू, तर आम्ही केंद्राच्या निर्णयाची वाट पाहू. आता केंद्र सरकार हे स्वतःच्या फॉर्मेशनला महत्व देईल की Devendra Fadnavis यांच्या राजीनामे या राजीनाम्याच्या नाट्याला महत्व देईल, तर अर्थात Government फॉर्मेशनला. त्याच्यामुळे एक प्रकारे आम्ही तर आमचं काम केलेलं आहे आणि न्यूजमध्ये राहण्याचंही काम केलेलं आहे. असं एक राजकारणातलं नाट्य, या पलीकडे या Devendra Fadnavis आंच्या राजीनाम्याला मी किंमत देत नाही.
अगदी तुम्ही जसं म्हटलंय तसं विश्लेषण आपण बघतोय. मात्र अनेक मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत. यामध्ये त्यांनी सरकारमधून मला मोकळं करा आणि पक्ष संघटनेसाठी काम करण्याची संधी द्या असं म्हटलेलं आहे. त्यांची विनंती मान्य होईल की नाही हे पाहावं लागेल. मात्र दुसरीकडे त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण आणि दुसरीकडे संविधान बदलाचा जो काही नरेटिव्ह महाविकास आघाडीनं सेट केलेला होता Maharashtra मध्ये, त्याचा फटकाही युतीला बसल्याचं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला काय वाटतंय, हे नरेटिव्ह सेट करण्यासाठी महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं प्रचार केला आणि तो नरेटिव्ह खोडून काढण्याला युतीला मात्र तसं पाहावं तसं प्रयत्न आणि याच्यामध्ये झाल्याचं पाहायला मिळत नाहीये या संपूर्ण प्रचारामध्ये, आणि त्यामुळे त्यांच्या जागा कमी झाल्यात.
हे बघा, तसं ते दुसरं वाक्य त्यांचं बरंचसं खरं आहे की तो जो काही आपलं पहिलं वाक्य फक्त जरा पुन्हा एकदा सांगा, मला लक्षात आलेलं नाहीये.
त्यांनी दोन फॅक्टर मांडले, एक मराठा आरक्षण आणि दुसरं संविधान बदलाचा.
हा, ठीक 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 आहे. संविधान बदलावी, संविधान बदलाच्या विषयी ते जे म्हणालेले आहेत ती वस्तुस्थिती आहे.
फक्त एकच त्यांचं हे जे म्हणणं आहे की आम्ही त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न केला वगैरे, याला काहीही अर्थ नाहीये. याचं कारण ज्या दिवशी अनंतकुमार हेगडे हे वाक्य बोललेले होते त्या दिवशी या सगळ्याला काउंटर कोणीही करू शकत नाही हे मान्य करण्यात आलेलं होतं. याचं कारण असं आहे की मुळात दलित समाज जो प्रत्येक मतदारसंघात Maharashtra त किमान 10% आहे, डॉक्टर आंबेडकरांना मानणारा एक चाहता वर्ग आहे, तोच युपी मध्ये आहे, तोच सगळीकडे पसरला. पण Maharashtra त डॉक्टर आंबेडकरांना ज्या लेव्हलला मानलं जातं त्याच्यामुळे फटका जास्त इथे बसला. आणि आता तुम्ही जे काउंट, आता त्याला उपरती झाल्यासारखी तुम्ही म्हणत आहात की नाही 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 ते आम्ही नीट करू शकलो नाही, खरं तर ते वाक्य म्हणण्याची गरजच नव्हती. याचं कारण ते विधान म्हणणं याचा अर्थ संघ परिवाराच्या किंवा भाजपच्या मनातलं एका ज्येष्ठ नेत्यांनी जिभेवर ओठावर आणून दाखवलं, ही वस्तुस्थिती आहे आणि ती आपल्याला नाकारता येत नाही. ते तुम्ही कितीही नाकारण्याचा प्रयत्न करा की अहो ते आमच्या मनातच नव्हतं. प्रश्न असा आहे, जेव्हा खून घडलेला असतो तेव्हा खून करायचं आमच्या मनात नव्हतं असं कितीही खुन्यांनी सांगितलं तरी पण फॅक्ट राहते की त्या माणसाचा खून झालेला आहे. तसं इथे या विधानाने जे काही डॅमेज व्हायचं. आता दुसरा प्रश्न असा आहे,
तर काही तांत्रिक कारणामुळे Jayant Mainkar सरांसोबत आपलं संपर्क तुटलेला आहे. मात्र आपण यावरती चर्चा करत होतो की उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेऊन वक्तव्य केलं की मला आता ह्या सरकारमधून मुक्त करावं आणि त्यानंतर मला पक्ष संघटनेसाठी काम करावं. ह्यासाठी या संपूर्ण वक्तव्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. पुन्हा एकदा Jayant Mainkar यांच्याकडे जाऊया. जयंत सर, आपला मुद्दा पूर्ण करा.
तर आता आपण दुसरा मुद्दा घेऊया की मराठा आरक्षणाचा. मी मान्य करतो की मराठा आरक्षण कोणी आणलं तर पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात आलं. त्याच्यानंतर मग जरांगे पाटील यांचे संबंध कोणी पवारांशी जोडू शकतात, कोणी सांगतात की नेमकं बीजेपी सरकार असतानाच मराठा आरक्षणाविषयी का बोललं जात आहे. माझा प्रश्न इतकाच आहे की संघात शाखांच्या मध्ये ज्या संघ परिवार ज्या प्रवृत्तीचा आहे ते असं सांगतंय की आम्हाला कुठलंही रिझर्वेशन नको. मग जर अशी मेंटॅलिटी असताना तुम्ही एखादं रिझर्वेशन मध्ये धनगर असू दे, मराठा असू दे, तुम्ही मान्य करण्याचं मधाचं बोट दाखवता, ते अर्थात कशा करता असतं? तर ते एवढ्याच करता असतं की यांची मतं आमच्याकडे येत नाहीत, किमान यांच्यातली.
माईणकर सर, आपला आवाज नीटसा ऐकू येत नाहीये.
कृपया तुम्ही तो आवाज एकदा नीट करा, इको येतोय आवाजामध्ये. तत्पूर्वी आपण ही बातमी सविस्तर पुन्हा एकदा पाहूया आणि Jayant Mainkar सर एकदा पुन्हा एकदा त्यांचं नेटवर्क ठीक झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या विश्लेषणाकडे आपण जाऊ. हे पुन्हा एकदा राजकीय विश्लेषक Jayant Mainkar सर यांच्याकडे जाऊया. Jayant Mainkar सर, आपला मुद्दा मगाशी दोन फॅक्टरवरती सुरू होता, तो म्हणजे मराठा आरक्षण आणि दुसरीकडे संविधान बदलाचा. मात्र अजून एक मुद्दा यावरती जोडून मी तुम्हाला मुद्दा उपस्थित करतो, तो म्हणजे आता ह्या निकालानंतर संपूर्णपणे युतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये कोणत्या नेत्यांचं वर्चस्व कशा पद्धतीने आहे हे चित्र मात्र संपूर्ण Maharashtra ला कळलेलं आहे.
बरोबर. तर युतीमध्ये तसं पाहिलं तर म्हणजे मी असं नेहमी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील आणि भले एका बाजूला अजित पवार बसले असतील तरी मध्ये असणारे Devendra Fadnavis हेच सगळं सरकार सांभाळत होते. मी आपले संपादक प्रसाद काथे यांचंही आत्ताचं आपण जे रिपीट केलेलं ऐकत होतो, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ज्या पक्षाकडे 105 की 111 आमदार आहेत तो त्या पक्षाचा नेता जर का म्हणेल की आता मला पक्षातनं मोकळं, मला सरकारमधनं मोकळं करा, मग केवळ 40-40 आमदार असलेल्या दोन गटांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे काम सांभाळू शकेल का? याचा अर्थ सगळं आलबेल आहे का? तर सरळ शब्दात मी सांगतो, सगळं आलबेल नाहीये. दुसरं असं आहे की जी स्पर्धा आता निर्माण झाली की एकनाथ शिंदे म्हणू शकतात की माझ्या पक्षाचे 7 खासदार आलेले आहेत, तर अजित पवारांच्या पक्षाचा केवळ 1 खासदार आलेला आहे, पण हे दोघंही अनुक्रमे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. मग आता हाही एक प्रश्न असतो, याच्याही बद्दल नॅचरली ती एक स्पर्धा असू शकते. कारण पहिली गोष्ट की मोठ्या पक्षाचा व्यक्ती, पहिली गोष्ट तो नंबर 2 वर आहे, that is Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री आहे, तर तीच तर पहिले सल आहे आणि त्याच्यात तर ते म्हणत की मला मोकळं करा, तर याच्यामुळे हे सगळं काही आलबेल नाही. दुसरं असं पॉलिटिकली माझ्या वाचनात केव्हाच चाललेलं होतं, मी बरं झालं आपण त्या मुद्द्याची आठवण केली. तसे इलेक्शन्स हे नोव्हेंबरमध्ये जरी ड्यू असले तरी हरियाणा बरोबर ऑक्टोबरमध्ये Maharashtra चे इलेक्शन घ्यावेत असं अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. कदाचित पावसाळा संपल्याबरोबर म्हणजे ऑक्टोबर महिन्यात हे इलेक्शन होऊ शकतात, त्याचं नोटिफिकेशन सप्टेंबरमध्ये येऊ शकतं, त्याच्यामुळे कदाचित गाशा गुंडाळण्याची तयारी आताही होऊ शकते. हे जुलै सेशन एक दिवसाचं होईल की 2 दिवसाचं होईल, पावसाळी सेशन काहीही सांगता येत नाही. अशा प्रकारच्या चर्चा आहेत आणि त्यात तथ्य आहे. आता आपण येऊया आपल्याकडनं राहिलेल्या एकमेव मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे. तर मी सांगत होतो ते की मराठा आरक्षण भलेही पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाणांनी त्यांच्या काळात दिलेलं असेल, जे सुप्रीम कोर्टात स्टँड होऊ शकलं नाही. पण प्रश्न असा आहे किंवा जरांगे पाटलांना शरद पवारांनी मदत केली का असे आरोप सुद्धा झालेले असतील. प्रश्न इथे इतकाच आहे की नेमके Devendra Fadnavis असता मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री असतानाच मराठा आरक्षणाला एक प्रकारची धार का चढते? आणि त्याचबरोबर मुळात माझ्या माहितीप्रमाणे संघ परिवार
Jayant Mainkar सर, Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानंतर अगदी लगेचच भाजपच्या राजकीय अंतर्गत घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. मोठे नेते सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. याचे राजकीय अर्थ काय आणि राजकीय संकेत काय?
काही त्यांना ते रिझाईन करणार नाही, ते एक ड्रामा आहे. त्याच्यानंतर त्यांना ते मान्य करतील की पक्षादेश आला. जसं मी सांगितलं की 2 वर्षांच्या पूर्वी त्यांनी सांगितलं की मी कुठलंही पद घेणार नाही, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनतील, आणि अवघ्या काही तासात त्यांनी सांगितलं पक्षादेश आलेला आहे म्हणून मी उपमुख्यमंत्री पद स्वीकारतो. काहीही होणार नाही. तुम्हाला जर का बावनकुळेंना बदलून Devendra Fadnavis आंना आधीच प्रदेशाध्यक्ष करायचं असेल, जे पद त्यांनी आजपासून 10 वर्षांच्या पूर्वी सोडलेलं होतं मुख्यमंत्री बनताना, तिथेच त्यांना पुन्हा यायचं असेल तर तसा आदेश JP नड्डांकडून आला पाहिजे. ते इथून सांगितलं गेलं म्हणून ते करतील का, तर मला तसं वाटत नाही. बरं, Devendra Fadnavis आंना अध्यक्षपद, प्रदेशाध्यक्ष बनून ते जे काही काम करतील तेच काम त्यांना उपमुख्यमंत्री राहूनही करता येतं, उलट जास्ती चांगल्या प्रकारे करता येतं, कारण त्यांना सरकारी मशिनरीचा फायदा हा निश्चितपणाने पक्ष चालवताना होतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांना परस्यू करतील आणि शेवटी त्यांचं ते स्वीकारलं जाणार नाही. पण त्याचबरोबर जे मी तुम्हाला सांगितलं की या राज्याच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये घ्या, सप्टेंबरमध्ये पावसाळा संपला की लगेच घ्या, याच्यावर मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. Maharashtra बरोबर हरियाणाच्या निवडणुका घ्या, असं घाटत आहे आणि कदाचित त्यानुसार कारवाई लगेच केली जाईल.
अगदी माईणकर सर, ह्या अगदी अगदी तुमचा मुद्दा पूर्ण करा.
आपण नाही नाही मी मराठा, तुम्ही प्रश्न विचारा, नंतर आपण दुसऱ्या मुद्द्यावर बोलूया.
अगदी या सर्व घडामोडी घडत असताना मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे त्यांचे मित्रपक्ष आहेत, दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार मित्रपक्ष आहेत. निकाल आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कोणतीच प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यावरती आणि भाजपच्या अंतर्गत राजकीय घडामोडींनंतर मात्र मित्रपक्ष हे पूर्णपणे कोणतीही प्रतिक्रिया न देण्याच्या मनस्थितीत आहे. याचे अर्थ काय काढाल?
तुम्ही एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया आली आहे असं म्हणता?
नाही, त्यांना विचारलं गेलं मात्र त्यांनी यावरती बोलणं टाळलेलं आहे.
एक्झॅक्टली. याचं कारण असं आहे की मुळात आता त्यांना सुद्धा जे आतमधलं ऑल is not वेल पक्षामध्ये, एका बाजूला 105 किंवा 111 सदस्य असलेला भारतीय जनता पार्टी जो नंबर 2 वर आहे, ज्याचा नेता नंबर 2 वर आहे, 40 जण ज्याच्याकडे तो नंबर 1 वर आहे, दुसरे 40 जण ज्याच्याकडे जो नंबर 2 वर किंवा नंबर 3 जे काय म्हणत होते उपमुख्यमंत्री पदावर आहे. त्याच्यामुळे अशा परिस्थितीत ऑल is not वेल.
अगदी
एक प्रकारे एकनाथ शिंदेनी आपली सुप्रीमसी सिद्ध केली. त्यांच्याकडे 7 खासदार आले.
म्हणजे एकनाथ शिंदेंनी सावध भूमिका घेतलेली आहे, यानंतर ते बोलतील. माईणकर सर, थोडं थांबवतो. सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ती ऐकूयात आणि पुन्हा एकदा आपण विश्लेषण करूयात.
मला असं वाटतं Devendra Fadnavis साहेबांचं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे. कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि Devendra Fadnavis जी यांची जी भेट झाली होती, त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल.
अगदी सुषमा अंधारे यांनी काय म्हटलेलं आहे तुम्ही ऐकलं असेल, ही एक्झिट आहे आणि जे चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांना देखील राजीनामा द्यावा लागेल अशी परिस्थिती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तत्पूर्वी आपला मुद्दा पूर्ण करा आणि मग यानंतर आपण सविस्तर बोलूया.
ही गोष्ट त्या दुसऱ्या पक्षाच्या त्यांना आता ही संधी मिळेल, त्यामुळे जेवढं बोलता येईल तेवढं त्या या दुसऱ्या पक्षाबद्दल बोलून टाकतात. माझं म्हणणं असं आहे की कुठल्याही पक्षाचा जेव्हा पराभव होतो तेव्हा त्या पक्षाचा अध्यक्ष आणि लेजिस्लेचर पार्टी चीफ हे दोघंही जण आपल्या हायकमांडकडे राजीनामा देतात, ही एक परंपरा आहे.
अगदी अगदी
आता लेजिस्लेचर पार्टी चीफ अर्थात Devendra Fadnavis आणि पक्षाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, इन्सिडेंटली हे दोघंही विदर्भाचे, त्याच्यामुळे मग त्या दोघं जण आपापला पद फक्त पदभार बदलणार आहेत का? म्हणजे काय बावनकुळे उपमुख्यमंत्री होणार आहेत का जर काही प्रदेशाध्यक्ष झाले तर? असं काही मला आता वाटत नाही. याचं कारण जे काही पद आहे देवेंद्र फडणवीसांकडे ते राहील. या नाट्याचा हे एक प्रकारे याला मी नाट्य म्हणतो, जे सर्व पक्षात घेतो, मी पहिल्यांदाच सांगतो, काय त्या बीजेपी बद्दल नाही. या नाट्याचा जेवढा फायदा होईल मीडियामधून किंवा बघा मी कार्यकर्त्यांना मेसेज देण्याकरता हा घ्यायचा आणि नंतर हायकमांड कडून युज्युअल मेसेज येतो. प्राप्त परिस्थितीत मला JP Nadda, Narendra Modi, Amit Shah यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांची उपमुख्यमंत्री पदावरून उचल बांगडी होईल याची सुतराम शक्यता वाटत नाही.
अगदी
नाही, आता आपण मराठा आरक्षणावर येऊ. तर माझं म्हणणं असं आहे की माझ्या दृष्टीने संघ परिवार बेसिकली मी अँटी रिझर्वेशन मानतो, त्यांना कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन मान्य नाही. पण अशा परिस्थितीत मधाचं बोट लावण्या इतपत का होईना धनगर समाजाला, या समाजाला, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देतो, हे तरी भारतीय जनता पार्टीने का कमिट करावं? आपली जी आयडिओलॉजी आहे, आपली जी स्ट्रॅटेजी आहे त्याच्यावर चिकटून का नाही राहायचं? याचं कारण याच्यामुळे जेव्हा हे असे रिझर्वेशनचे आकडे फुगत जातात, सुप्रीम कोर्टात केस स्टँड होत नाही, सुप्रीम कोर्टात तुम्ही विशिष्ट समाज हा बॅकवर्ड आहे हे सिद्ध करू शकत नाही, आणि मग त्याचे परिणाम हे तुम्हाला इलेक्शनमध्ये भोगावे लागणारच.
पण आपणच ही मधाचं बोट चाटवण्याची, विशिष्ट समाजाला मधाचं बोट चाटवण्याची चूक का करावी? धनगर समाज असू दे, मराठा समाज असू दे, त्यांना असं का आश्वासन द्यावं?
अगदी त्याचाच फटका हा युतीला बसलेला आहे आणि निकालानंतर आकडे देखील आपल्याला तसेच पाहायला मिळत आहेत आणि यानंतर मात्र भाजपनं सावध भूमिका घेतल्याचं आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद सर, आपण केलेल्या ह्या संपूर्ण विश्लेषणासाठी.